नमस्कार, Kanchan Bapat Recipes तुमचं सगळ्यांचं स्वागत. गुढीपाडवा आला की सगळ्यांना श्रीखंडपुरीचे वेध लागतात. खूप जण तयार श्रीखंड आणतात, पण घरच्या घरी सुद्धा मस्त श्रीखंड बनवता येतं आणि ते सुद्धा सगळं अस्सल साहित्य वापरून. आज मी तुम्हाला चक्का कसा बनवायचा, त्या चक्क्यापासून श्रीखंड कसं बनवायचं हे दाखवते. आधी मी अर्धा किलो दह्याचा चक्का कसा करायचा ते दाखवते. माझ्या आधीच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अर्धा लिटर दुधाचं छान दही लावून घ्या. इथे वर तुम्हाला त्याची लिंक दिली आहे. एखादं पांढरं स्वच्छ मऊ कापड स्टीलच्या चाळणीवर ठेवून चाळणी एखाद्या पातेल्यावर ठेवा. कापडावर दही घालून वरून झाकून त्यावर हलकं वजन ठेवा. साधारण 4 ते 5 तासात पाणी निथळून छान मलईदार चक्का तयार होतो. हवं तर हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवूनच तयार होऊ द्या. अर्ध्या लिटर दुधाचा साधारण पाव किलो ते 300 ग्रॅम चक्का पडतो. तयार चक्का काचेच्या बाउलमध्ये घालून त्यात चक्क्या एवढीच म्हणजे साधारण पाव किलो साखर घालून मिश्रण थोडं मिक्स करून घ्या. एकीकडे केशरामध्ये थोडंसं कोमट दूध घालून व्यवस्थित मिक्स करा. चक्का आणि साखरेचं मिश्रण आधी डावेनी व्यवस्थित फेटून घ्या. हे मिश्रण मी साधारण 2 ते 3 मिनिट फेटतेय. यानंतर बलून विस्कनी हे मिश्रण कमीत कमी 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित फेटून घ्या. हे बलून विस्क जे मी वापरतीये ते फार उपयुक्त वस्तू आहे, खूप कामात येते. ही आपल्या स्वयंपाकघरात असायला हवी. बलून विस्कनी हे फेटत असताना श्रीखंडामध्ये अजिबात गुठळी राहायला नको याकडे लक्ष द्या. हे पहा, श्रीखंड आता अगदी स्मूथ दिसायला लागलंय. आता यात बदामाचे काप करून घालूया. आता आपण यात पिस्त्याचे काप करून घालू. आता मी यात वेलची पावडर, जायफळ पावडर आणि केशर दुधाचं एकत्र केलेलं मिश्रण घालते. वेलची पावडर आणि जायफळ पावडर नेहमी अगदी ताजी असायला हवी. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता परत यावर बदाम आणि पिस्त्याचे काप करून वरून घातले की श्रीखंड तयार आहे. श्रीखंडाचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. परत भेटूया पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत Kanchan Bapat Recipesचे व्हिडिओ पहा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.